शंकरपाळी म्हटली की ती कशी हवी, तोंडात टाकताच विरघळणारी आणि भरपूर पदर सुटलेली. पण काही वेळा काय होतं, शंकरपाळ्या खूप तेलकट होतात किंवा त्या तेलात विरघळल्या जातात. प्रमाण अचूक नसेल तर 100% शंकरपाळी तुमची चुकली जाते. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय साधं सोपं प्रमाण आणि अचूक पद्धत सांगणार आहे. लेयर्स शंकरपाळीला येण्यासाठी खास टिप्ससुद्धा देणार आहे. त्यामुळेच अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. ह्या शंकरपाळीला पडलेले लेयर्स तुम्ही बघू शकता, अगदी खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि खारीसारखे लेयर्स पडले आहेत. चला तर मग लगेचच पाहूया या इतक्या बिस्किटांसारख्या खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण मैद्याच्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. याआधी मी गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या तुम्हाला दाखवलेल्या, रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा देत आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आता सर्वात आधी काय करायचं, इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा 1/3 कप म्हणजे 80 mlचा जो कप असतो, म्हणजे सर्वात छोटी वाटी असते आपल्या घरामधली आमटीची, त्या वाटीचा वापर तुम्ही करू शकता. आणि ह्या प्रमाणामध्ये बरोबर पाव किलो मैदा बसतो. त्यामुळे आज मी तुम्हाला पाव किलो मैदा वापरून शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर ह्या छोट्या कपाने आज मी इथे 1 कप भरून साखर घेतली आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर ही 70 ग्रॅम एवढी आहे. सर्व साहित्य आणि प्रमाण वाटी आणि ग्रॅममध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे जाऊन बघू शकता. आता इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूपसुद्धा कसं घ्यायचं बघा, पूर्ण वितळवलेला नको आहे किंवा पूर्ण घट्टसुद्धा नको आहे, तर असं रवाळच आपल्याला तूप इथे लागणार आहे. साजूक तुपाचा वापर केला आहे, पण तुम्ही डालडासुद्धा वापरू शकता. पण डालडा कसा वापरणार, डालडा तुम्हाला मात्र वितळवून घ्यायचा आहे, कारण डालडा फार घट्ट असतं, त्यामुळे त्याचं प्रमाण चुकू शकतं. त्यामुळे वितळवून घ्यायचं, हलकंसं कोमट करून घ्यायचा, त्यानंतर डालडा मोजून घ्यायचा. पण आज मी ते साजूक तुपाचा वापर केला आहे. तूपसुद्धा आपल्याला इथे त्याच कपाने बरोबर 1 कप एवढं घ्यायचं आहे, रवाळ असलेलं साजूक तूप. तूप इथे मी 1 कप वापरला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर 65 ग्रॅम एवढं तूप वापरलेलं आहे. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणीसुद्धा आपल्याला 1 कप एवढंच घ्यायचं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे पाणी मी 60 ml, 60 ते 62 मिली एवढं घेतलं आहे. प्रमाण किती सोपं आहे बघा. घरातली कोणतीही एखादी वाटी घ्यायची, त्या वाटीने आपल्याला 1 कप साखर, 1 कप रवाळ असलेलं पातळ साजूक तूप आणि 1 कपच पाणी घ्यायचं आहे. आता हे आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे विरघळवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे असं एखाद्या चमच्याने असंच मिक्स होणार नाही, त्यामुळे सुरुवातीला असं एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे आपल्याला संपूर्ण वितळू द्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे करायचा नाही, त्यामुळे मंद आचेवर फक्त आपल्याला सतत हे असं साखर विरघळवून घ्यायची आहे. काही मिनिटातच बघू शकता तूप, पाणी आणि साखर व्यवस्थित एकजीव झाली आहे. पूर्णपणे साखर विरघळली गेली आहे. असं झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गरम झालेलं पाणी आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच कपाने बघू शकता हलका कप भरून इथे मी 6 कप एवढा मैदा घेणार आहे. हा मैदा कपाने 6 कप आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर बरोबर पाव किलो एवढा मैदा आहे. आज मी इथे बरोबर पाव किलो मैद्याचा वापर करून शंकरपाळ्या बनवत आहे. पण तुम्हाला जर अर्धा किलो मैद्यापासून शंकरपाळ्या बनवायचं असतील तर काय करायचं, मैदा सुरुवातीला एखाद्या वाटी किंवा कप सेट करायचा आणि त्याने मोजून घ्यायचा. बरोबर 6 वाट्या भरून अर्धा किलो मैदा होईल अशी वाटी सिलेक्ट करायची आणि त्यानंतर त्याच वाटीने साखर, रवाळ तूप आणि पाणी मोजून घ्यायचं. एवढं साधं सोपं प्रमाण लक्षात ठेवायचं. म्हणजे जरी वजन काटा नसेल तरी तुम्ही घरच्या घरी हे प्रमाण ठरवून शंकरपाळ्या बनवू शकता. आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला किंचित चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं मीठ आवर्जून घालायचं, म्हणजे पदार्थाची चव आणखीनच वाढली जाते. सोबतच एक छोटा पाव चमचा भरून इथे मी वेलची पावडर घालणार आहे या पिठामध्येच, म्हणजे व्यवस्थित अगदी छान चव शंकरपाळ्यांना येते. आता हे कोरडे पदार्थ आपल्याला एखाद्या चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आता आपण मगाशी जे तूप, पाणी आणि साखर वितळवून घेतलेली ती पूर्णपणे गार झाली आहे. रूम टेम्परेचरला आपल्याला आणायचं आहे. फार गरम ठेवायचं नाही किंवा कोमटसुद्धा ठेवायचं नाही. पूर्णपणे आपल्याला गार करूनच त्यानंतर यामध्ये घालायचं आहे. आता हे थोडं थोडं या पिठामध्ये घालायचं आणि अंदाज घेऊन घेऊनच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल की थंडच हे का घालायचं, कोमट किंवा गरम का नाही घालायचं? जर तुम्ही गरम गरम ह्या मैद्यामध्ये घातलं तर काही वेळेला शंकरपाळ्या तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला रूम टेम्परेचरवरच हे आणायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं घालून आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. मी पीठ मळताना सुद्धा बघू शकता, निरीक्षण करू शकता तुम्ही, जास्त असं दाबून दाबून चोळून चोळून आपल्याला मळायचं नाही. हलक्या हाताने फक्त आपल्याला हे एकत्र बांधून घ्यायचं आहे. जेवढं हलक्या हाताने तुम्ही हे शंकरपाळ्यांचं पीठ मळाल तेवढी आपली शंकरपाळ्या खुसखुशीत तयार होतात आणि छान आतून पोकळ तयार होतात. पीठ कसं मळून घ्यायचं आहे आपल्याला, तर फार घट्ट गोळा नको आहे, कारण तुपामुळे आणखीन तो घट्ट बनतो आणि मग आपली शंकरपाळीची पोळी लाटतो तेव्हा मग क्रॅक्स जास्त येतात आणि व्यवस्थित त्या बनत नाहीत. आणि फार पातळसुद्धा नको आहे. मी सांगितलेलं प्रमाण अचूक आहे, त्यामुळे हे बघा असं व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीचं कणिक कसं मळतो आपण त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हळूहळू सर्व पीठ मी इथे मळून घेतलं आहे आणि बघू शकता संपूर्ण पाणी इथे मला या पिठासाठी लागलं आहे. आता हा पिठाचा गोळा आपल्याला फक्त 5 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. फार जास्त वेळ सुद्धा झाकून ठेवायचा नाही, कारण तूप असल्यामुळे हे पीठ कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं. इथे 5-6 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. थोडासा गोळा आपल्याला पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आणि ह्यामधला एक मोठा गोळा असा काढून घेणार आहे. बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता आपण जो उंडा घेतला आहे तो हलकासा आपल्याला मळून घ्यायचा, फार जोरात सुद्धा मळायचा नाही. आणि ह्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. इथे कुठेही आपल्याला तेल, तूप किंवा पीठ लावण्याची गरज नाही. व्यवस्थित पोळी लाटली जाते, अजिबात ती पोळी पाटाला चिकटत नाही. थोडे थोडे क्रॅक्स गेले तरी काही हरकत नाही. असे क्रॅक्स जात आहेत म्हणजे आपली शंकरपाळी 100% खुसखुशीत होणार हे ते दर्शवतं. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये बघू शकता व्यवस्थित पोळी लाटली जाते, कुठेही आपल्याला फार जोरात लाटावी लागत नाही आहे. त्यामुळे जितकी पातळ शक्यतो होईल तितकी पोळी सुरुवातीला लाटून घ्यायची आहे. अशी पोळी एकदा लाटली गेली की मी दाखवते त्याप्रमाणे हे बघा, असं वरच्या टोकावरून गुंडाळ्यात यायचं. जशी एखादी पोळीची आपण घडी घालतो किंवा रोल करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे पूर्ण पोळी. आता ह्या ज्या दोन कडांची टोकं आहेत त्यातलं वरचं टोक असं मध्यभागीपेक्षा जास्त अंतरावर आणायचं आहे आणि दुसरं टोक त्याच्यावर असं ठेवायचं आहे. अशी घडी घालून घ्यायची आणि त्यानंतर याची सुद्धा आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना मात्र फार पातळ लाटायची नाही, अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे व्यवस्थित लेयर्स पडले जातात. शक्यतो चौकोनी लाटण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे जास्त आपल्याला कडा कापाव्या लागत नाहीत.
इथे मी पोळी लाटून घेतली आहे, बघू शकता थोडीशी जाडसर ठेवायची, फार पातळ आपल्याला लाटायची नाही. आता ह्याच्या बाजूच्या कडा एखाद्या सुरीने आपल्याला काढून टाकायचा, म्हणजे चौकोनी आकार द्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये शंकरपाळ्या करू शकता, पण शक्यतो चौकोनी आकारामध्ये दिसायला त्या सुंदर दिसतात. आता ह्याच्या एक एक इंचाच्या आपल्याला पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो सुरीनेच आपल्याला ह्याच्या पट्ट्या कापायच्या आहेत, कातणीने कापू नका, नाहीतर जास्त लेयर्स पडले जात नाहीत, ते उघडले जात नाही. बघू शकता इथे मी शंकरपाळी बनवून घेतली आहे. फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाड ठेवायचे नाही, एवढ्या जाडीच्या आपल्याला शंकरपाळ्या ठेवायच्या आहेत. आता या भराभर वेगळ्या करून घेणार आहे आणि लगेचच मी तळून घेणार आहे. तुम्ही एकदाच सर्व पिठाच्या शंकरपाळ्या बनवून घेऊ शकता आणि त्यानंतर एकदाच सर्व तळून घेऊ शकता, पण मी ते आता थोड्याशा तळून घेते. शंकरपाळ्या तळण्यासाठी गॅसवर मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक पिठाचा गोळा घालते. हा बघा, असं थांबून हळूहळू वर येतोय, इतकं आपल्याला तेल गरम पाहिजे. फार जास्त थंड नको आहे किंवा फार जास्त कडकडीत गरम नको आहे, नाहीतर व्यवस्थित लेयर्स पडल्या जात नाही. आता ह्यामध्ये शंकरपाळ्या आपल्याला सोडायच्या आहेत. एखाद्या झाऱ्यानेच अशा सोडायच्या म्हणजे हातावर तेल उडत नाहीत आणि एकदाच सर्व शंकरपाळ्या सोडता येतात. फार जास्त शंकरपाळ्यासुद्धा एकदाच तेलामध्ये घालायच्या नाहीत, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा शंकरपाळ्यांना व्यवस्थित लेयर्स पडत नाहीत. फार थंड तेल असेल तर शंकरपाळ्या तेलकट होण्याची शक्यता असते आणि फार जर कडकडीत गरम तेल असेल तर शंकरपाळ्या वरून करपल्या जातात पण आतून कच्च्या राहतात, कालांतराने त्या नरम पडतात. त्यामुळे ही एक टीप नक्की लक्षात ठेवा. शंकरपाळ्या तेलात सोडल्यानंतर गॅसची आच आपल्याला लगेच मंद करायची आहे आणि अजिबात एखाद मिनिटं शंकरपाळ्यांना झारा लावायचा नाही.
जोपर्यंत या शंकरपाळ्या तेलाच्या वर तरंगून येत नाहीत तोपर्यंत आपल्याला झारा लावायचा नाही. हे बघा, एखाद मिनिटाने अशा शंकरपाळ्या तेलाच्या वर तरंगून आल्या की त्यानंतरच आपल्याला झारा लावायचा आहे आणि उलटपालट करून ह्या तळून घ्यायच्या आहेत अगदी सोनेरी रंग येईपर्यंत. पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला गॅसची आच मंदच ठेवायची आहे. हळूहळू बघू शकता शंकरपाळ्यांना कसे पदर पडत चालले आहेत. सुरुवातीलाच लगेचच आपण शंकरपाळ्या उलटायला गेलो तर त्या अतिशय नाजूक असतात, त्याला लेयर्स तर पडणार नाहीत पण त्या तेलात विरघळूसुद्धा शकतात. आता मंद आचेवरच आलटून पालटून आपल्याला सोनेरी रंगावर या तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता काही मिनिटातच या शंकरपाळ्याला सोनेरी रंग आला आहे, परंतु या पूर्णपणे अजून शिजल्या गेलेल्या नाही. आणखीन थोडा रंग येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. पदर बघू शकता तुम्ही शंकरपाळ्यांना कसे सुटले गेले आहेत. त्यामुळे शंकरपाळ्यांना वेळ लागतो तळायला, घाई करायची नाही, मंद आचेवर व्यवस्थित त्यांना तळू द्यायचं. इथे बघू शकता काही मिनिटानंतर मस्त असा खमंग आपल्याला अपेक्षित असलेला सोनेरी रंग आला आहे. आता लगेचच दुसऱ्या झाऱ्यावर या शंकरपाळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे त्यातलं तेल निथळून काढायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेले शंकरपाळ्यासुद्धा यामध्ये मी सोडून घेणार आहे. अगदी मंद आचेवर सुरुवातीला सोडायच्या आणि त्यानंतर एखाद मिनिटं अजिबात झारा लावायचा नाही. तोपर्यंत पहिली बॅच इथे तळून झाली आहे. जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता किती खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. इथे सगळ्या शंकरपाळ्या मी करून घेतल्या आहेत. बघू शकता किती खुसखुशीत तयार झाल्या आहेत. यातले एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती मस्त तयार झाले, लेअर सुद्धा अगदी सुंदर पडले आहेत. अतिशय साधी सोपी पद्धत आहेत आणि काही टिप्स लक्षात ठेवल्या तर मस्त अशा तुमच्यासुद्धा खुसखुशीत शंकरपाळ्या पहिल्याच प्रयत्नात तयार होतील. मी सांगितलेल्या पद्धतीने यंदाच्या दिवाळीत शंकरपाळ्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येते. ही शंकरपाळी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतून बघू शकता किती मस्त असे लेयर्स पडले आहेत. अगदी खुसखुशीत खारीसारख्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन फराळाच्या रेसिपीसह. धन्यवाद.